आणि फायनली अशा प्रकारे आम्ही निघालो आहे मंदिरात. सो बाबूला आम्ही आज पहिल्यांदाच मंदिरात घेऊन जाणार आहे, है ना?
Hello everyone, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असाल.
आणि आमचे व्हिडिओ पाहून तर तुम्हाला आणखीनच मजा येत असेल. <laughs> Very nice. So hello everyone, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि माझे व्हिडिओ पाहून तर तुम्हाला आणखीनच मजा येत असेल.
लोक बोलेल की किती वेळ बोलणार तू?
<laughs> तू माझी स्टाईल मारत होतीस ना, ते दाखवलं ना मी सगळ्यांना. सो आज झाला आहे बाळाला आणि मला सव्वा महिना पूर्ण, त्यासाठी आम्ही निघालो आहोत देवबाप्पाच्या दर्शनाला मंदिरात, है ना?
मंदिरात. हा.
आजी आजी कुठे आहे? आजी पण येते. आणि बाळ कुठे आहे? बाळ कुठेच दिसत नाहीये, कारण बाळ आहे आईच्या मांडीवर, बाळ झोपलंय. सो आता आत्तू आमची ऑफिसवरनं येते आहे. आत्तूला आम्ही आता पिकअप करणार आहे आणि मग तिथून जाणार आम्ही स्वामींच्या मठात आणि गणपती बाप्पाच्या दर्शनाला. सो तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. रिया बोला, कुठे गेली?
कुठे गेली कुठे गेली?
घे पुढे, घे पुढे. ही बघा आमची आत्तू. आत्तू पण आली ऑफिसवरून.
हॅलो सारा उंदीर.
उंदीर बोलते का?
काय मंदिर बोलते का आत्तूला?
उंदीर सर दिसते.
दे छत्री टाकू पाटे.
नाही राहू दे.
आत्तू आपण कुठे चाललोय?
कुठे चाललो आपण?
आज आपण बाळाला पहिल्यांदाच मंदिरात घेऊन चाललोय.
हो.
झोपलंय बा
आता हो बाळा.
बाबा. आणि अशा प्रकारे आम्ही वजीरा नाक्याच्या मंदिरात आलो आहे गणपतीच्या. इथे व्हिडिओग्राफी किंवा फोटोग्राफी अलाउड नाही म्हणून आम्ही छोटासा व्हिडिओ कॅप्चर करत आहोत. गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर बाजूलाच असलेल्या स्वामींच्या मठात आम्ही बाळाला दर्शनासाठी घेऊन गेलो आणि तिथे मात्र बाळाचं एकदम सुंदर असं दर्शन झालं.
लवकर कर, गुरुवार बाळा.
सो अशा प्रकारे आमच्या बाबूचं सगळ्यात पहिलं देवदर्शन गणपती बाप्पाचं मंदिरात जाऊन झालेलं आहे. सो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. टिल then नवीन व्लॉग येईपर्यंत कंटिन्यू करा.
Bye.
Bye, stay tune.